पालकमंत्री दीपक केसरकर आंबोली कबलायतदार प्रश्न आयुष्यात सोडवू शकत नाहीत, अशी टीका महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष संजू परब यांनी आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत केली. केसरकर यांनी सहा महिन्यात जिल्ह्याचा विकास करू असा दावा केला होता, मात्र multispeciality hospital, monorail, medical college अशा सर्व गोष्टी मार्गी लावण्यासाठी ते अयशस्वी ठरले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. खासदार विनायक राऊत आणि केसरकर यांनी सावंतवाडी शहरासाठी आजपर्यंत पाचशे रुपयांचा सुद्धा निधी दिला नाही आणि दिला असेल तर नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी तसे जाहीर करावे, असाही चिमटा यावेळी बोलताना संजू परब यांनी काढला. यावेळी राजू बेग, विनायक ठाकूर, बिट्टू सुखी आदी उपस्थित होते.
आचारसंहिता लागू झाली आणि निवडणुकीचं बुगुल वाजलं गेलं. पहिल्यांदाच याविषयी मी बोलत आहे की आता प्रश्न उठतो तो खासदारांनी आणि त्या स्थानिक आमदारांनी, पालकमंत्र्यांनी काय केलं. तर मला तर असं वाटतं की आजपर्यंत ही दोन्ही माणसं ह्या जनतेला फसवत आलेली आहेत, अन्य कोणतेही काम या दोघांनी केलं नाही आहे. पहिला मुद्दा असा आहे माझा की सन्माननीय केसरकरांनी मनोरेल सावंतवाडीत धावणार अशी बातमी केली होती, प्रेस घेतली होती. प्रेसच्या पहिल्या पानावर एक रेल्वेचा धावते रेल्वे अशा प्रत्येक प्रेसमध्ये त्यांचा फोटो आला होता आणि दीपकभाईने एका उंचीवर नेऊन ठेवलं की सावंतवाडी शहरात दीपकभाई मनोरेल आणणार, पण असं काही झालं नाही आणि येणाऱ्या पुढच्या सहा महिन्यात सुद्धा अशी होण्याची कोणतीही चिन्ह नाही आहेत. नंबर दोन, हॉस्पिटल, मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल त्यांनी इथे जाहीर केलं की एका महिन्याच्या आत महोत्सवात एका महिन्याच्या आत मी त्याचं उद्घाटन करेन. दहा हजार लोकांना सांगितलं, त्या दहा हजार लोक जे ऐकणारे होती त्यांनाही त्यांनी फसवलं. अजूनसुद्धा काही होऊ शकत नाही. आता आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेनंतर सुद्धा हे काही करू शकत नाहीत. नंबर तीस तीन, मी इकडच्या लोकांसाठी मेडिकल कॉलेज आणणार सरकारी, अजून त्याची सुतभर सुद्धा शाश्वती नाही आहे. नंबर चार, भातगिरणी, सगळीकडे बॅनर लावलेत, अमुक भातगिरणी आले रोजगार मिळणार, अमुक मिळणार, एकही भातगिरण या मतदारसंघात चालू नाही आहे. नंबर पाच, काटा उद्योग, काटा उद्योग एम के गावडे करतात. ह्यांनी कुठचा काटा उद्योग चालू केला मतदारसंघात एक उदाहरण दाखवावं, किती महिलांना रोजगार मिळतो हे पण खोटं. त्याच्यानंतर चष्मा कंपनी गायब, सातवा, बी एस एन एलला एक लाख सेटअप बॉक्स. आता सांगतात कागदपत्र गोळा केली, या युवकांनाही फसवणार, हे सेटअप बॉक्स आयुष्यात मिळू शकत नाही. त्याच्यानंतर सावंतवाडी शहरात या दोघांनी पाच वर्षात पाचशे रुपयाचा निधी खर्च केलेला आहे यांनी दाखवावं. आता बबन सावंतांनी सांगावं की या दोघांनी पाचशे रुपये खर्च केले आहेत. आम्ही मागच्या वेळी बोललो म्हणून मला आता असं कळतं की कुठेतरी दोन लाख रुपये निधी देण्याचा प्रयत्न करताय, पण पाचशे रुपये पाच वर्षात पाचशे रुपयाचा निधी पण नाही आणि पाच लोकांना रोजगार पण नाही, रोजगार पण देऊ शकले नाही आणि दोनशे तीनशे कोटी आणल्याचे जे वल्गना करतायत सावंतवाडी शहरात पाचशे रुपयांनी दाखवावेत, काही केलेलं नाहीये. नंबर नऊ, आंबोली चौकुळ गेळे जो प्रश्न आहे तो जवळजवळ वीस वर्ष चालला आहे. फोटो काढतात महसूल मंत्र्यांबरोबर, इकडे येतात आणि पहिल्या पानावर देतात माझी चर्चा. मी आज सांगतो, आंबोली चौकुळ गेळे हा प्रश्न केसरकरांची ताकद नाही आहे सोडवण्याचा आणि अन्य कोणाची पण नाही आहे. हा जर प्रश्न सोडवला तर राणे साहेबच सोडवू शकतात. त्यामुळे लोकांनी आता विचार करा आंबोली चौकुळ गेळ्याचा नेमकं काय करावं ते. दहावा प्रश्न, सावंतवाडी पंचायत समिती सगळ्या वल्गना केल्या, एस टी स्टँडकडे करणार, अमुक करणार, तमुक करणार, काहीही करू शकले नाहीये. आणि राहिला प्रश्न तहसीलदारचा, तो कोणामुळे तहसीलदार कार्यालय पूर्ण झालं हे जनतेने अधिकाऱ्यांना जाऊन विचारावं. पालकमंत्र्यांमुळे झालं की अन्य कोणामुळे झालं ते. त्याच्यामुळे हे दोन्ही निष्क्रिय आहेत, खासदार पण निष्क्रिय आहेत आणि पालकमंत्री पण निष्क्रिय आहेत. आता जर बाहेर बघितलं तर महिला उभ्या आहेत आणि महिलांचा जो आता प्रवेश दहा पंधरा मिनिटात आम्ही घेऊ असं या ठिकाणी नमूद करतो. त्यामुळे लोकांनी या दोघांवर विश्वास ठेवू नये. राणे साहेबांनी या शहरात राज्यसभेचे खासदार झाल्यापासून कालच मी दोन उद्घाटने केली तुमचे हाय बॉक्स, आणि गेल्या वर्षी मी रस्ते आणलेत, उदय नाईक यांच्या वॉर्डमध्ये आणलेत, सुधीर आडवेकरच्या वॉर्डमध्ये रस्त्यांची कामं केली त्यांच्या निधीतून.
चाळीस नाही.
त्याच्यामुळे कोणाला मत घालावं हे जनतेने आता ओळखावं. खूप झालं, फक्त मी बरा मी बरा नमस्कार करत फिरणार, लोकांना रोजगार देऊ शकत नाही, विकास देऊ शकत नाही, हे काही करू शकत नाही.
तसेच प्राजक्ता मुद्रा यांच्या नेतृत्वाखाली आयरीन डिसा, श्रावणी दाभोळकर, निलांगी दाभोळकर, योगिता देसाई, प्रणाली राऊत, सिल्विया रॉड्रिक्स, प्रतिभा मटकर आदींनी स्वाभिमान पक्षात प्रवेश केला. यावेळी युगा मुद्राळे, ज्योती मुद्राळे, प्रगती माळवदे आदी उपस्थित होते.